बाबांच्या आशीर्वादाने हे परिवार अजून पुढे सेवा करत राहणार आहे. अशा पद्धतीने संयोजक नेहमीच पडद्यामागे राहून काम करतात, कारण सकाळपासून त्यांची धावपळ आहे. हे झाडं आणणं, हे खड्डे भरणं, सगळ्या गोष्टी करणं, खरंच प्रत्येकाने मिळून ते उपक्रम राबवलेला आहे. या ठिकाणी मी जे सर्वात जास्त वेळ घेणार नाही, कारण साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं. केंद्र साहेबांना विनंती करतो की दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं. केंद्र साहेब.
असं हे आता आपण जिथं थांबलेलो आहोत हे सिद्धबेट ठिकाण. आळंदीला पोस्टिंग झाल्यानंतर हे ठिकाणाबद्दल माहिती झाली आणि जेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी मी आलो तेव्हा निश्चितपणे असं जाणवलं की या ठिकाणी काम करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे वाव आहे. आणि तेव्हापासनं आजूबाजूच्या सर्व सेवाभावी संस्था, आळंदीकर, सर्व ग्रामस्थ, केळगावकर अशा सर्वांच्या मदतीने शक्य होईल त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय बदल करण्याचा. आणि वृक्षारोपण असेल, इथली गवत काढणे असेल किंवा सर्व प्रकारे आता हे दगडी ट्रॅक्स आहेत, हे ट्रॅक पण दुरुस्तीची कामं हाती घेतलेली आहेत. लवकरच 3 ह्या मोठ्या झाडांच्या ठिकाणी दगडी ओटे आपण जुन्या पद्धतीचे जसे आहेत तसे 3 ओटे करणार आहोत, जेणेकरून वारकरी जी मुलं आहेत त्यांना प्रॅक्टिस करता येईल पखवाज वगैरे. अशा पद्धतीने सर्व आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी आपल्याने होईल त्या पद्धतीने काही सेवाभावी संस्थांचा आणखीन आपण काल विभागीय आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत सुद्धा गुगल आणि इतर 2 फर्म्सनी हे दाखवलं, ह्याच्यामध्ये मदत करण्याचं ते पुढे येत आहेत. आपण सर्वांनी मिळून आपल्या कल्पना ह्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्याचा आणि ह्या ठिकाणी एक पूर्वीचं जे आपलं वैभव आहे ते परत कसं आणता येईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करू. आणि आज जो पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा वृक्षारोपणाचा जो कार्यक्रमाचं निमित्त आहे हा प्रयोग अतिशय स्तुत्य आहे. कुठल्याही चांगल्या पद्धतीच्या म्हणजे वाढदिवस असो किंवा लग्नाचा समारंभ, पुण्यस्मरण अशा वेळेला जर आपण कुठल्याही ठिकाणी जर वृक्षारोपणाला प्राधान्य दिलं तर निश्चितपणे बदल हा नक्कीच होईल असं मला वाटतं. Thank you.
गेल्या 2 वर्षापूर्वी गोविंद पानसरे यांचं निधन झालं. त्यांच्या 2 वर्षापूर्वी आज आपण द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आळंदीचे आपले CO केंद्रे साहेब, आशिष कारेकरजी, त्याचप्रमाणे आमचे प्रकाश भाऊ, त्याचप्रमाणे इंद्रायणी प्रतिष्ठानचे विठ्ठल शिंदे, सर्व सहकारी, त्याचप्रमाणे आज सर्वांचं त्या ठिकाणी यांनी स्वागत केलं. आमचे व्याख्याते दिवटे दिवटे सर आणि सर्व वारकरी मंडळी, पखवाज वाजवणारे टाळकरी मंडळी, सर्वांचं मी मनापासून त्या ठिकाणी पानसरे कुटुंबाच्या वतीनं आपण सर्वजण उपस्थित आहात त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आज खरं तर हा जो दिवस आहे हा दिवस अतिशय चांगला दिवस आहे, कारण की आज हा वृक्षारोपणाचा यांनी जो कार्यक्रम आज त्या ठिकाणी निवडला गेला, खरोखर माणसाच्या आयुष्यामध्ये हवेची का ऑक्सिजनची काय गरज असते हे कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळाले आहे. प्रत्येकजण त्या ऑक्सिजनच्या माध्यमातून इकडे तिकडे धावपळ करत होता, कुणाला तरी त्याची हवा आवश्यकता असायला हवी होती, परंतु कोरोना गेल्यानंतर माणसांचे डोळे उघडले गेले आणि माणसं निसर्गाकडे वळायला लागली आणि त्यांनी निसर्गप्रेमींनी प्रत्येक ठिकाणी झाड लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला.
झाडं चांगले वाढलेत सगळे त्यांना आळं करणं, गवत
त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोहन धारिया नावाची व्यक्ती तुम्हाला माहीत असेल, आज जगामध्ये नाही तर सगळ्या देशामध्ये आज त्यांचं नाव घेतलं जातं. वृक्षारोपणामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आज या ठिकाणी घेतला जातो.
त्याला सातत्य ठेवावं लागतं, बाकी काय नाही. होय, आता इथं 2 महिन्याखाली तुम्हाला सांगतो इथपर्यंत गवत होतं सगळीकडं, पूर्णच परिसरात, तिकडचा भाग पूर्ण गवत, 2 दिवस जेसीबी लावून पूर्ण क्लिअर.
कारण की अशाच पद्धतीचा छोटाहून का होईना उपक्रम आपल्या पानसरे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या स्मृती स्मरण आपण करून ह्या प्रत्येकाने असे उपक्रम त्या ठिकाणी केले गेले पाहिजे. आमच्यासारखी मी सेवेकरी सोशल फाउंडेशन संस्था असेल असे उपक्रमास कायम त्या ठिकाणी हातभार लावायचा प्रयत्न करेल आणि आपण सर्वजण जमलेत त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी पानसरे कुटुंबाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.